सुधेड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा नांदुरा मलकापूर महामार्गावर दुभाजकावरील झाडांना पाणी देणाऱ्या कल्याण टोलच्या कंत्राटदार संतोष ठाकरे यांना नांदुरा ठाणेदार विलास पाटील आणि वाहतूक पोलीस कर्मचारी सुशीर यांनी कमरेवर दांड्याने बेदम मारहाण केल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांजवळ करण्यात आली आहे या प्रकरणी मारहाण करणाऱ्या ठाणेदार विलास पाटील आणि पोलीस कर्मचारी सुशीर यांच्यावर कारवाईची मागणी कल्याण टोलच्या कंत्राटदार संतोष ठाकरे यांनी केले आहे नांदुरा मलकापूर महामार्गावरील वडी गावाजवळ दुभाजकावर लावलेल्या झाडांना पाणी देणाऱ्या उभ्या पाण्याच्या टँकरला धडक दिलेल्या कंटेनर चालकाकडून आर्थिक फायद्यासाठी कंटेनर चालकाकडून विरोधात तक्रार देऊ नये कारणावरून ठाणेदार विलास पाटील आणि पोलीस कर्मचारी सुशीर यांनी दांड्याने कमरेवर बेदम मारहाण आरोप संतोष ठाकरे यांनी केले आहेत दरम्यान ठाणेदार विलास पाटील यांच्याशी त्यांच्यावर केलेल्या आरोपावरील बाजू घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरा समोर बोलण्यास नकार दिलाय मी संतोष रमेश ठाकरे राहणार गजानन कॉलनी घाटपुरी आम्हाला कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडून रस्त्याच्या मधी आणि दोन्ही बाजूला झाडे लावण्याचं काम मिळालेले आहे सदर काम वडी गावानजीक करीत असताना दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी आमचे टँकर त्या लावलेल्या झाडांना पाणी द्यायचे काम करीत होते त्या ठिकाणी दुपारी पावणे चार वाजता एक कंटेनर भरगाव वेगात आला त्याचा क्रमांक एच आर पंचावन्न व्ही चौसष्ट चौऱ्याऐंशी असा असून त्यांनी आमच्या ट्रॅक्टर आणि टँकरचे खूप नुकसान केले त्यामध्ये आमचा एक चालक हा खूप गंभीररित्या जखमी होऊन सध्या हॉस्पिटलमध्ये आहे त्या घटनेची माहिती मला मिळताच मी घटनास्थळी पंचवीस ते तीस मिनटात पोहोचलो त्यानंतर समोरील पाहिलेलं दृश्य त्यामध्ये माझं ट्रॅक्टर टँकर पूर्ण निकामी होऊन माझे कर्मचारी हॉस्पिटलमध्ये निघून गेले होते त्या संदर्भात मी सदर कंटेनर ड्रायव्हरला विचारपूस करण्याकरता जात असताना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता सु ट्राफिक हवालदार सुशीर आणि यांनी मला गालावर जोरात कांचिलात लगावली माझ्या त्यानंतर बाजूला उभे असलेले ठाणेदार साहेब विलास पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी काठीने मला जबर मारहाण करून जखमी केले ह्याबद्दल माझा मला न्याय मिळावा ही माझी मागणी आहे सदर निवेदन मी जिल्हा अधीक्षक साहेब कलेक्टर साहेब एस पी साहेब यांना देण्यात बुलढाणा आज आलेला आहे तरी मला योग्य तो न्याय मिळून मिळावा ही विनंती अन्यथा लोकशाही मार्गाने मी माझे सगळे कर्मचारी घेऊन झालेल्या अन्यायाच्या ठिकाणी आंदोलन करेल बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पेजला शेअर आणि लाईक करा स्वराज्य